स्वागत आहे तुमचं M P S C success spot ह्या आपल्या एक शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, आपल्या भारतातील सर्व महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी इथं समोर आलेली आहे. आपल्या सर्व महिलांसाठी एक मोठी गुड न्यूज इथे एक समोर आलेली आहे. तर पहा, आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतातील सर्व महिलांसाठी एक भन्नाट योजना इथं आणलेली आहे. तर या योजनेचं नाव काय आहे? तर पहा, स्वर्णिमा स्कीम ही योजना आपल्या महिलांसाठी ही योजना इथं आणलेली आहे. तर पहा, या योजनेमार्फत आपल्या महिलांना दोन लाख रुपयाचे कर्ज अवघ्या पाच टक्के दराने इथं त्यांना मिळणार आहे. तर पहा, या योजनेसाठी ज्या ज्या आपल्या गरीब घरातील महिला आहेत, ज्या आपला छोटासा व्यवसाय सुरू करण्याची ज्यांची इच्छा आहे परंतु त्यांच्याकडे पैसे नाहीत, त्या हुशार आणि होतकरू महिलांसाठी, गरीब महिलांसाठी ही योजना इथं आणलेली आहे. या योजनेचे फायदे काय आहेत, या योजनेचे वैशिष्ट्य काय आहेत, या योजनेची पात्रता काय असणार आहे, याचे निकष काय असणार आहेत, ह्या योजनेसाठी अर्ज कुठे करायचा, कसा करायचा आणि या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्र आवश्यक आहेत, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि तसेच जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्यायचं आहे. तर पहा, या व्हिडिओची जर पी डी एफ कोणाला पाहिजे असेल तर मला लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. पहा, तुम्ही पाहू शकता सकाळ पेपरवरील ही बातमी आहे. तर स्वर्णिमा स्कीम, तर मोदींची महिलांसाठी भन्नाट योजना. तर दोन लाख रुपयांचं जे कर्ज आहे ते अवघ्या पा-, पाच टक्के व्याज दराने तुम्हाला इथं मिळणार आहे. तर पहा, या योजनेसाठी नियम काय आहेत, अटी काय आहेत, ही सर्व माहिती सविस्तर माहिती आपण पुढे पाहणारच आहोत. तर पहा, मोदी सरकारच्या स्वर्णिमा योजनेत महिला उद्योजकांना केवळ पाच टक्के व्याजाने दोन लाख रुपयांचे कर्ज दिले जाते. या योजनेसाठी गुंतवणुकीची तर गरज नसणार आहे. पहा, म्हणजेच अवघे पाच टक्के दराने मित्रांनो इथं पैसे मिळणार आहेत. दोन लाख रुपयांचं जे कर्ज आहे ते पाच टक्के दराने इथं तुम्हाला दिलं जाणार आहे. तर यासाठी कुठल्याही प्रकारची गुंतवणूक नसणार आहे, कुठल्याही प्रकारची इथं फीस नसणार आहे. तर पहा, या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, कुठे करायचा, अर्ज ऑनलाईन करायचा की ऑफलाईन करायचा, ही सर्व माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तर पहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारने महिला उद्योजकांसाठी एक मोठी संधी इथं उपलब्ध करून दिलेली आहे. तर स्वर्णिमा योजनेअंतर्गत मागासवर्गीय महिलांना दोन लाख रुपयापर्यंतचं जे कर्ज आहे ते फक्त पाच टक्के दरानं इथं त्यांना दिलं जाणार आहे. कोणतीही सुरुवातीची गुंतवणूक न करता स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची ही उत्तम संधी इथं असणार आहे. पहा, म्हणजे एक रुपयाचीही कुठल्याही प्रकारची गुंतवणूक करायची काहीही गरज नाही. तुम्ही फक्त या योजनेसाठी अर्ज करायचा आहे आणि आपला स्वतःचा व्यवसाय या पैशाच्या माध्यमातून तुम्ही इथं सुरू करायचा आहे. पहा, गरीब आणि होतकरू महिलांसाठी ही अतिशय मोठी आणि एक सुवर्ण संधी इथं असणार आहे. पहा, सामाजिक आणि आर्थिक सुरक्षेसाठी केंद्र सरकारच्या राष्ट्रीय मागासवर्गीय वित्त आणि विकास महा महामंडळामार्फत ही योजना इथं राबवली जात आहे. स्वर्णिमा ही योजना मोदी सरकारच्या आत्मनिर्भर भारत आणि स्टार्टअप इंडिया यासारख्या उपक्रमांना पूरक असून महिला उद्योजकांसाठी एक मोठी सुवर्ण संधी इथं असणार आहे. पहा, महिला उद्योजकांनी योजनेचा लाभ घेऊन आपल्या स्वप्न आहेत, आपला आपण जे जो व्यवसाय करायचा जे स्वप्न पाहिलेलं आहे तो व्यवसाय त्यांनी ह्या पैशामधून इथं करायचा आहे. तर पहा, या योजनेचे जे वैशिष्ट्ये आहेत ते काय आहेत ते आपण इथे घेतलेले आहे. तर पहा, ही योजना मागासवर्गीय म्हणजेच बॅकवर्ड क्लासेस मधील महिला उद्योजकांसाठी इथं असणार आहे. तर पहा, तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे तर तुम्ही कोणत्या कास्टच्या महिला आहात हे तुम्ही मला लगेच कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून तुमच्यासाठी जी योजना आहे ती योजना मी तुमच्यासाठी इथं घेऊन येणार आहे. तर पहा, महिलांना दोन लाख रुपयापर्यंतचं जे कर्ज आहे ते फक्त वार्षिक पाच टक्के दरानं इथं व्याज दरानं इथं मिळणार आहे. म्हणजेच फक्त महिलांसाठी दोन लाख रुपयांपर्यंतचं जे कर्ज आहे ते पाच टक्के व्याजदराने मिळणार आहे. पहा, या कर्जाचा जो उपयोग आहे तो स्वयंरोजगारांसाठी म्हणजेच सेल्फ एम्प्लॉयमेंटसाठी करता येणार आहे. या योजनेच्या अंतर्गत महिलांना स्वतः कोणत्याही भांडवली वाटा उभारण्याची गरज नाही. म्हणजेच दोन लाखांपर्यंतच्या प्रकल्पांसाठी महिलांना स्वतःकडे पैसे गुंतवावे लागणार नाहीत. तर पहा, या योजनेचे नक्की फायदे काय आहेत? कमी व्याजदरावर मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत मिळणार आहे. मागासवर्गीय महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची सुवर्ण संधी इथं त्यांना उपलब्ध होणार आहे. महिला सशक्तीकरणाला चालना इथं दिली जाणार आहे. समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल दुर्बल गटातील महिलांसाठी आर्थिक स्थैर्याची संधी असणार आहे. पहा, हे स्वर्णिमा या योजनेसाठी पात्रता काय असणार आहे आणि त्याचे निकष काय असणार आहेत ती माहिती आपण इथे सविस्तरपणे पाहणू पाहणार आहोत. तर ह्या योजनेसाठी अर्जदार महिला असावी लागते. तर ह्या महिलेचं वय अठरा ते पंचावन्न वर्षादरम्यान असावे लागते. महिला उद्योजक असावी, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची तयारी असावी व वर्षाला जे आपलं कुटुंबाचं जे उत्पन्न आहे तर ते तीन लाख रुपयांपेक्षा तिथं कमी दाखवायचं आहे. तर पहा, स्वर्णिमा या योजनेसाठी जो अर्ज करण्याची प्रक्रिया आहे, जी पद्धत आहे ती फक्त ऑफलाईन माध्यमातूनच इथं असणार आहे. ऑफलाईन पद्धतीनेच फक्त अर्ज इथं स्वीकारले जाणार आहेत. तर पहा, अर्ज करण्याची जी पद्धत आहे, जी प्रक्रिया आहे ती आपण इथे स्टेप बाय स्टेप इथं पाहणार आहोत. तर पहा, पहिली स्टेप आहे नजीकच्या एस सी ए कार्यालयात भेट द्या. इच्छुक महिलांनी राज्य वाहिनीकृत एजन्सी कार्यालयात जाऊन स्वर्णिमा या योजनेसाठी अर्ज भरावा. पहा, म्हणजेच जे आपले एस सी ए कार्यालय आहे तर त्या ठिकाणी जाऊन राज्यवाहिनीकृत एजन्सीच्या कार्यालयात जाऊन स्वर्णिमा या योजनेसाठी अर्ज भरायचा आहे. तुमच्या जवळच्या एस सी ए कार्यालयाचा जो पत्ता आहे तो इथं खाली आपण दिलेलाच आहे. तर पहा, हा जो पत्ता आहे तो एस सी ए या स्टेप आहे. अर्ज भरून माहिती द्या, म्हणजेच अर्ज पूर्णपणे व्यवस्थितपणे भरून घ्यायचा आहे. अर्जामध्ये व्यवसायासाठी आवश्यक माहिती, व्यवसायाची संकल्पना आणि प्रशिक्षणाची आवश्यकता असल्यास ते नमूद करावी. तिसरी स्टेप आहे अर्ज आणि आवश्यक कागदपत्रे सादर करा. अर्ज भरल्यानंतर तो एस सी ए कार्यालयात आवश्यक कागदपत्रांसह सादर इथं करायचा आहे. अर्जाची छाननी झाल्यानंतर संबंधित संस्थेकडून कर्ज मंजूर केले जाणार आहे. तर पहा, अर्ज भरल्यानंतरनं आवश्यक कागदपत्रे त्यासोबत जोडायचे आहेत आणि तो जो अर्ज आहे तो एस सी ए कार्यालयात सादर करायचा आहे. तर पहा, या योजनेसाठी जे महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत, जे महत्त्वाचे कागदपत्रे आहेत ती काय आहेत? तर पहा, आधार कार्ड जे सर्वांपाशी आहे, ज्यालाच आपण ओळखपत्रसुद्धा म्हणतो. तर हा पहा, तसेच दुसरा आहे शिधापत्रिका, ज्याला रेशन कार्ड आपण म्हणतो. तिसरा आहे रहिवासी प्रमाणपत्र, ज्याला डोमासाईल सर्टिफिकेट असं म्हणतो. चौथा आहे जात प्रमाणपत्र आरक्षित प्रवर्गासाठी आणि शेवटचा आहे अर्जदार महिलेचा पासपोर्ट साईज फोटो. तर पहा, एवढे कागदपत्र तुम्हाला इथं आवश्यक असणार आहेत, महत्त्वाचे असणार आहेत. तर पहा, आपल्या भारत सरकारने जी ही योजना काढलेली आहे, जी स्वर्णिमा ही योजना आणलेली आहे, ती आपल्या महिला सशक्तीकरणासाठी इथं आणलेली आहे. आपल्या महिलांसाठी त्यांनी एक उत्तम संधी इथं आणलेली आहे. तर पहा, ही योजना मागासवर्गीय महिलांसाठी आर्थिक स्वायत्तता मिळवण्याची मोठी संधी आहे. कमी व्याजदरावर कर्ज घेऊन महिला आपला व्यवसाय इथं सुरू करू शकतात, आत्मनिर्भर होऊ शकतात. तर पहा, इच्छुक महिलांनी लवकरात लवकर अर्ज करायचा आहे आणि या योजनेचा लाभ, या संधीचा लाभ इथं त्यांनी घ्यायचा आहे. तर पहा, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचली मला असं समजणार आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.